काही दिवसांपासून देशात आणि राज्यात सातत्याने महिलांवरील अत्याचाराच्या भयानक घटना समोर येत आहेत. लहान मुलींपासून ते वृद्ध महिलांपर्यंत जे अत्याचार होत आहेत ते अत्यंत भयानक आहेत. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. त्यानंतर बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार प्रकरणाने संपूर्ण देश हादरला. आता पुण्यातूनही एक धक्कादायक घटना उघडकीस येत आहे. पुण्यातील खराडी भागात असणाऱ्या मुळा मुठा नदीपात्रात एका तरुणीचा मृतदेह सापडला आहे. धारदार शस्त्राने मुंडके आणि हातपाय धडापासून वेगळे केलेल्या अवस्थेत हा मृतदेह सापडला आहे. अत्यंत क्रूर पद्धतीने ही हत्या करण्यात आली आहे. मृत तरुणीचे वय अठरा ते तीस वयोगटातील असल्याचे सांगितले जात आहे. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. आरोपीने हा गुन्हा करताना कौर्याचा कळस गाठला आहे. अत्यंत क्रूर पद्धतीने या तरुणीची हत्या करण्यात आली आहे. मृत तरुणीची कोणालाही ओळख पटवता येऊ नये म्हणून आरोपीने तिच्या धडापासून हातपाय आणि मुंडकं वेगळं केलं आहे. कोणत्या तरी धारदार शस्त्राच्या साहाय्याने त्याने हे अवयव कापले असून त्यानंतर तरुणीचं धड नदीपात्रात फेकून दिलं आहे. राज्यात मोठ्या प्रमाणावर महिलांवरील अत्याचाराच्या घटना उघडकीस येत असताना आता पुण्यात घडलेली ही घटना अंगावर शहारे आणणारी आहे. चंदननगर पोलिसांनी यातील आरोपीला शोधून त्वरित अटक करावी अशी मागणी होत आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.